हाय हॅलो नमस्कार. आपण पारू मालिका वीस जुलैच्या भागामध्ये काय झालं ते पाहणार आहोत. हरीशला हळद लागलेली असते आणि दामिनीचा प्लॅन असतो की त्याच्या हातामध्ये काय चिठ्ठी आहे ते घेऊन यायचं, म्हणून दामिनी तिथे जाते आणि त्याला हळद लावायचं नाटक करत असते. हळद लावून झाल्यानंतर त्याच्या हातातली चिठ्ठी ओढून घेते आणि मग हरीश तिला म्हणतो, मॅडम ती महत्त्वाची ऑफिसची आहे. ती म्हणते, आता तुझी हळद आहे आणि तुला काय इम्पॉर्टंट रे ऑफिसचं, लग्न झाल्यानंतर बघ ऑफिसचं काय असेल ते, असं म्हणत असते आणि ती चिठ्ठी घेऊन येते. आणि आणि आता हे पाहिलेलं असतं की आता चिठ्ठी तर घेतलेली आहे दामिनीने, मग आता काय करायचं म्हणून, आणि आता पारूलाही बोलवणार हळद लावण्यासाठी. मग ती काय करते, ती जाते आणि चटणी घेते हातावर आणि ती चटणी हाताला घेऊन येते आणि ती हळद म्हणून हरीशला लावून देते. आणि मग पूर्ण हरीशला चुरचुरल्यासारखं होतं. मग हरीश म्हणतो, मी ना थोडंसं तोंड क्लीन करून येतो कारण मला चुरचुरल्यासारखं होते. आणि मग तो तिथून रूममध्ये जातो. इकडं सावित्रा पारूकडे जाते आणि पारूला म्हणते, आता तुझी वेळ आली आहे हळद लावायची, लवकर काय विचार करायचा असेल ते कर. ती म्हणते, का तुम्ही चिठ्ठी दिली नाही का हरीश सरांना? ती म्हणते, मी दिली होती पण ती दामिनी मॅडमने घेतली आणि मी आता हरीश सरांना असं असं केलेलं आहे, तो रूममध्ये गेले आहेत. मग ती एक हे घेते कपड्याचं आणि म्हणते की आता मी ना गावालाच जाते, मला नको इथे, मला ना कसं तरीच होते आणि एकतर मी हरीश सरांना सांगू नाही शकत आहे, त्याचा तर पश्चाताप अजून जास्त होतो आहे मला, आणि मी कसं काय लावू ना, आदित्य सरांचं मंगळसूत्र आहे आणि हरीश सरांची हळद मी कशी लावू, मी नाही लावणार आणि मला आता सत्य सांगणं खूप कठीण जाईल आणि त्यांनी काय विचार करतील हा सुद्धा माझ्या विचार मनात येत नाही आहे, त्याच्यासाठी मी ना आता घर सोडूनच जाते असं म्हणते. आणि सावित्रा म्हणते, माझी शपथ आहे तुला जर तू घर सोडून गेली तर. म्हणते, मग काय करू आता, मला काही समजत नाही आहे, कारण आता मी सगळ्यांच्या मनातून उतरणार आहे असं म्हणत असते. एक ना एक दिवस सगळे मला विसरतील, जसा दिवस येतील तसं विसरत जातील, त्याच्यात काय एवढं ना, मी जाते गावाला, मला काहीच नको असं म्हणते. आणि मग शेवटी निघायच्या तयारीत असते, पण सावित्रा तिला म्हणते, तू एकदा तरी हरीश सरांना भेट. मग ती म्हणते हो. सावित्रा तिला सांगते, पुढच्या दाराने जाऊ नको कारण सगळे हळदीसाठी बसलेले, तू मागच्या दाराने जा. मग ती बंगल्यामध्ये येते तर मस्त सगळे एन्जॉय करत असतात आणि म्हणते की आता जसे तुम्ही सगळे खुश आहात ना तसेच पुढे पण राहा, थोड्या दिवसांनी मला विसरून जाताल. आणि मग शेवटी ती रूममध्ये जाण्यासाठी तयार झालेली असते हरीशच्या. मग ती म्हणते, आता वरती कसं जाऊ ना. मग तिला एक सीडी दिसते आणि ती वरती जायच्या प्रयत्नात असते. तो ती दामिनीच्या रूमच्या तिथे जाते आणि तिला कळतं की ही दामिनीची मॅडमची रूम आहे आणि मग ती परत तिकडे थोडंसं लपून घेते. इकडे दामिनी दिशा रूममध्ये आलेले असतात आणि दे पटकन दामिनी चिठ्ठी बघू दे काय लिहिलं आहे पारूने म्हणून. आणि ती चिठ्ठी दामिनीने ठेवलेली असते कपाटात, पण इकडे तिकडे बघत असते आणि शेवटी ती चिठ्ठी सापडते आणि चिठ्ठी उघडून बघतात तर काय त्याला सगळी हळद लागलेली असते आणि त्यांचा प्लॅन परत एकदा फ्लॉप झालेला असतो. तो हरीशच्या रूममध्ये जाते आणि हरीशला हरीश तिला बघतो आणि म्हणतो, काय झालं पारू, तू का अशी आली, तू काय एवढी घाबरलेली आहेस आणि आता लग्न होणार आहे ना गं, तू आता इथे कशाला आलीस? ती म्हणते, हरीश सर मला ना खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. तर मग हरीश तिला बोलतो की काय एवढं महत्त्वाचं आहे गं, तू एवढ्या वरती चढून आली आहे, समोर दरवाजा होता ना, तू मागून का आली आहे? ती म्हणते, नाही मला वरतूनच मला खूप अर्जंट सांगायचं आहे. आणि मग मंगळसूत्र काढते आणि म्हणते की हरीश सरांना, हरीश सर माझं लग्न झालेलं आहे, ते शूटमध्ये तुम्ही होते म्हणून मी तयार झाले होते, पण तिथं ऐनवेळी आदित्य सर आले आणि ते लाईव्ह शूट होतं म्हणून मला तिथे उभं राहावं लागलं आणि हे मंगळसूत्र आहे आदित्य सरांचं. खोटं लग्न होतं पण मी ते खरं मानलेलं आहे, माझ्या मनातून मी ते मानलेलं आहे. आता तुम्हाला काय वाटतं ते मी काही सांगू शकत नाही. हरीश फक्त तोंडाला हात लावून बसलेला असतो आणि खाली तयारी सुरू झालेली असते पारूला बोलवायची. ब्राह्मण सांगतात की पारूला बोलवा म्हणून आणि इकडे दिशा म्हणते मी हरीशला बोलवते, खूप वेळ झाला ना वरती गेला, ते हरीशच्या दरवाजाच्या इथे आलेले असते आणि दामिनी पारूच्या घरी जाऊन येते आणि वहिनींना सांगते की वहिनी पारू घरामध्ये नाही आहे. ती म्हणते असं काहीही बोलू नको, असेल इथे कुठेतरी असेल. आणि हे खरं सत्य सांगितलेलं असतं की तिने माझं लग्न झालेलं आहे हरीशला. आता हरीश यावर काय रिॲक्ट करेल हे पाहण्यासाठी मस्त इंटरेस्टिंग भाग आहे उद्याचा, तर जरूर पहा. अशाच नवीन अपडेटसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.